नक्कीच. आता हे जे वातावरण आहे हे आजच्या दिवसाचं आहे, त्यामुळे सहा डिसेंबरचं जे वातावरण राहील ते थोडंसं गरमीच्या लेवलमुळे, कारण की पाच डिसेंबरला गरमी होती त्यामुळे थोडंसं जास्त प्रमाणातही राहू शकतं.
हं. हां.
टक्केवारी मात्र तीच आहे, पंचवीस टक्के कॅपॅसिटीच आहे त्याची भाग घेण्याची. आणि याच्यात तेच प्रकार सांगितले आहेत, ते तिन्ही प्रकार आहेत. कुठे जोरदार सटकारे तर कुठे मध्यम स्वरूपाचा, तर कुठे पत्रावरून पाणी वगैरे अशा स्वरूपाचा कंडिशन आहे आणि त्यात थंड वारं असणार आहे, वारं मात्र राहीलच आणि ढगांचा वेग देखील त्याच पद्धतीने असेल.
हं. हं.
आणि हे वातावरण आता सध्या काही काही ठिकाणी बनलेलं आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, मराठवाडा, विदर्भामध्ये ते काही ठिकाणी जोरदार सटकारे देखील पडू शकतात.
हां, हां, बरोबर आहे.
गरमी काल भरपूर होती आणि सिस्टम रात्रीपासून क्रिएट झालेली आहे.
हं. हं.
नाशिक क्षेत्रातही रात्री चांगला पाऊस झालेला आहे.
हां.
तर याची पुढची वाटचाल आणि हे किती दिवस राहिले या प्रश्नावरती आपण सविस्तर बोलूयात.
हं.
छत्रपती संभाजीनगर, जालना परिसर, अकोला, बुलढाणा, जळगावचा काही भाग, त्यानंतर अहिल्यादेवीनगर परिसराचा भाग, बीडचा भाग, परभणीचाही पश्चिम उत्तरेकडे भाग, हिंगोली, वाशिम एरिया आणि अमरावती परिसर, या सर्व जिल्ह्यांमध्ये भाग बदलत मध्यम ते जे सांगितले त्या तीव्रतेपणे पाऊस होणार आहे आजच्या डेटला सुद्धा सहा डिसेंबरला.
हं. हं. हां. हां, हां. हं. हं.
आणि याची तीव्रता पश्चिमेकडनं पूर्वेकडे सरकत असल्यामुळे सिस्टम पूर्वेकडनं जे गरमीचं वातावरण तयार आहे, सकाळपासून ऊन असलेला भाग जो म्हणजे अकोला, अमरावतीचा, चंद्रपूरचा या भागातली गरमी पूर्वेकडनं पश्चिमेकडे ट्रान्सफर होईल आणि इकडनं येणारे लेअर ही त्याच्यामध्ये मल्टिपल बाष्पसंख्यामध्ये वाढ करू शकते.
हं.
ढगांच्या सूक्ष्म बाष्पकणांमध्ये जे आपण मायक्रॉनमध्ये मोजले जाते याच्यामध्ये पस्तीस ऐवजी ऐंशी टक्क्यावरती जाऊ शकतं, त्यामुळे पाण्याच्या थेंबाची जाडी देखील मोठी याच्यामध्ये होऊ शकते.
हां, हां.
त्यामुळे शेतकऱ्यांसाठी एक आव्हान जे होतं, सात तारखेपर्यंत ही कंडिशन आहे, हे देखील पहिलेही बोललेलं आहे आणि आजचा हा सहावा सात सहावा दिवस आहे. तर सात तारखेला हे वातावरण संपुष्टात येईल.
हां, बरोबर. हं.
आज तुमच्या भागामध्ये काही ठिकाणी ऊन असेल पण हे भाग ऊन ढगाळ वातावरणामध्ये लगेच बनायला देखील सुरुवात होईल अकरा बारा हां अकरा बाराच्या सुमारासमध्ये.
हां, सर.
तर हे वातावरण बनल्याच्या नंतर आता सध्या दहाच्या नंतर किंवा अकराच्या आसपास पाऊस इकडे सुरू होऊन जाईल, पण तुमच्याकडे बारा एक वाजेपर्यंत पाऊस दाखल होईल.
हां, हां. हं.
आणि छत्रपती संभाजीनगर मार्गे येणारी जी लेअर आहे, नाशिक मार्गे जी बनून आपल्यापर्यंत पोहोचत आहे, त्या लेअरमध्ये पाठीमागणं ऊन देखील पडायला सुरुवात होईल. ऊन पडण्याची टायमिंग जी असणार आहे ती नाशिक जिल्ह्यामध्ये दहा ते अकराच्या टायमिंगला हे ऊन पडलेलं आहे. छत्रपती संभाजीनगर एक ते बारा ते एकच्या सुमारास तालुक्यानुसार हे वेगवेगळ्या पद्धतीनं मोकळं व्हायला सुरुवात होईल. दोन वाजेपर्यंत सगळीकडे ऊन पाहायला मिळेल आपल्याला जालना, बुलढाणापर्यंत आणि तुमच्याकडे हे आभाळ त्या पिरियडमध्ये वाढायला सुरुवात होईल आणि त्याच पद्धतीने त्याचा पाऊस देखील पडायला सुरुवात होणार आहे.
हं.
आजच्या सहा डिसेंबरच्या तारखेचा हा अंदाज होता.
हां, हां.
आणि विशेष म्हणजे यामध्ये काही ठिकाणी जास्तही पडू शकतो, कारण की गरमीची लेवल काल चांगली होती, त्याच बाष्पांची संख्या संध्याकाळच्या वेळेला मल्टिपल होत गेली.
हं.
त्यानंतर जे बनलेलं आहे डब्ल्यू डीचं सिस्टम त्यामध्ये त्याच्यामध्ये वाढ देखील झालेली आहे, ती झपाट्याने जिल्हे घेत येते देखील आहे. फक्त कॅपॅसिटी कमी अधिक प्रमाणात आहे, पंचवीस तीसच्या घरामध्ये चालते आहे.
हां, हां.
आता मेन कंडिशन अशी आहे की हा पाऊस आजच्याच दिवस तुमच्या परिसरात आहे, विदर्भामध्ये, खानदेशामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि मराठवाड्याच्या प्रमुख जिल्ह्यांमध्ये हा आजच्या दिवस राहील.
हां.
आणि कसं आहे, निसर्ग आहे शेवटी संपूर्णतः शंभर टक्के बंद होणार नाही, म्हणून त्यामुळे दहा टक्के थोडंफार स्थानिक वातावरणाची कंडिशन उद्याही मराठवाड्यामध्ये आणि याच्यामध्ये पाहायला मिळेल. पण आज जे घडलंय ते इथून पुढे आता आठवडाभर सुद्धा घडणार नाहीये, याची मात्र तुम्हाला मी शाश्वत देईल.
हां, हां. हं.
आता घडेल तर मग कुठे घडेल, कारण की सातवी तारीख सात तारीख सात तारखेपर्यंत वातावरण सिस्टीम सांगितलेली आहे आपण मागील आठवड्यामध्येच.
हां.
तर सात तारखेची जी कंडिशन आहे ती कर्नाटकमध्ये जास्त प्रमाणामध्ये वातावरण बिघाडीचे आहे.
हां, बरोबर.
शनिवार आणि शुक्रवार त्यांना जास्त बिघाडीचं आहे.
हं.
तर त्या भागातली शनिवारी येणारी जी लेअर असेल ती सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुण्यापर्यंत मर्यादित राहू शकते, सांगलीपर्यंत मर्यादित राहू शकते.
हां. हं. हं.
आता मेन विषय असाही होता की मागील काळामध्ये थंडीही सांगितलेली आहे आपण.
हां, बरोबर सर.
सात तारखेला हे वातावरण पूर्णतः क्लिअर झाल्याच्यानंतर सात तारखेलाच संध्याकाळी थंडीमध्ये वाढ व्हायला सुरुवात होईल आणि आठ तारखेपासून ते सलग तिथून पुढे आठवडाभर थंडी ही मागच्या थंडीपेक्षाही जास्त प्रमाणा प्रमाणामध्ये हाय लेवलला जाऊ शकते.
हं. हं.
थंडीचं प्रमाण यंदा खतरनाक आहे आणि खूपच चांगलं आहे.
हं.
त्यामुळे थंडीमध्ये जवळपास आठ तारखेला थंडी संध्याकाळच्या वेळेला जास्त प्रमाणातील सकाळी जाणवू लागेल. आठ तारखेला संध्याकाळी आलेली थंडीमध्ये वाढ झाल्याच्यानंतर नऊ तारखेला ती पुन्हा हाय लेवलवरती जाईल. पुन्हा वाढत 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 थंडीचं प्रमाण हे अठरा तारखेपर्यंत किंवा सतरा डिसेंबरपर्यंत हे महाराष्ट्रामध्ये टिकून आणि कायम देखील राहणार आहे.
हं.
त्यामुळे मागील काळामध्ये म्हणजे ह्या सहा तारखेच्याही अगोदर आणि ह्या सहा ता सहा आणि सात तारखेपर्यंत होणारा जो परिणाम होता मालावरती, जे तूर पिकांवरती, हरभरा पिकांवरती किंवा इतरही पिकांवरती जो परिणाम पाहायला मिळाला होता, त्या परिणामाचं भरपाई या थंडीमध्ये होऊन जाईल.
हं.
म्हणजे अळीचा प्रादुर्भाव कमी होईल, जे काही गहू पिकांना परिणाम झाला होता धुळीमुळे तोही कमी होईल, कांदा उत्पादकांच्या पात्याची शेंडे का पिवळसर पडू लागले होते त्याचंही चीज भरून निघेल. त्यामुळे वातावरणामध्ये जी बिघाड झालेली होती ती एवढीही नुकसानदायक नाही आहे, पण नुकसान शेवटी पावसानं होतं हे मात्र मान्यही करावे लागेल. अशा प्रकारचा हा आढावा होता आणि इथून पुढे अशा प्रकारची थंडी देखील पडणार आहे.
Okay, okay. धन्यवाद सर. खूपच छान माहिती दिली तुम्ही शेतकऱ्यांना.
आणि पुन्हा एकदा आपण मागील दोन तीन दिवसाच्या तीनच दिवसाच्या व्हिडिओ लाईव्हमध्ये देखील सांगितलं की एक चक्री स्थिती पंधरा डिसेंबरच्या आसपास सक्रिय होणार आहे.
हं.
त्याबद्दलही तो शब्द मी टाळत नाही. बरेच जण कमेंट करतील, कमेंट करण्या अगोदरही मी सुरुवातीला सांगतोय की व्हिडिओ शेवटपर्यंत आतापर्यंत ज्यांनी पाहिला आहे त्यांना अशीच विनंती की असं शेवटपर्यंत पाहत चला, जेणेकरून महत्त्वाचे अपडेट देखील मी शेवटी देण्याचा प्रयत्न करत असतो.
हं.
आणि विशेष म्हणजे जे चक्री स्थिती चौदा डिसेंबरला चेन्नई तमिळनाडूच्या भागामध्ये पाऊस घेऊन येते, त्याचा लो प्रेशरमध्येही रूपांतर होईल किंवा चक्रीवादळातही रूपांतर होऊ शकतं. तर अशी सिस्टम कर्नाटकमध्ये हलक्या ते मध्यम पाऊस हा चौदा डिसेंबरच्या नंतर म्हणजे पंधरा सोळाला घेऊन येते आणि त्याची लेअर महाराष्ट्रामध्ये पंधरा सोळालाच धुई स्वरूप, ढगाळ स्वरूपात हे वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे पंधरा सोळा डिसेंबरला.
हं. हां. हां.
आता याचा थंडीवरती परिणाम होईल का? कारण की मी थंडी आठपासून तर सतरा डिसेंबरपर्यंत सांगितली, ती कदाचित होऊ शकतो, कारण की टायमिंगही मी व्यवस्थित त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे की सतरापर्यंत थंडी कायम राहील आणि सतरा डिसेंबरलाच हे वातावरण ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल सोळा आणि सतरा डिसेंबरला, एक दिवस मागे पुढे होऊ शकेल.
हं. हां. हां, हां.
तर ह्या काळामध्ये पावसाचा जोर किंवा काही पुन्हा वाढेल का, तर ही माहिती तुम्हाला उद्याच्या लाईव्हमध्ये आणि यांच्या रेकॉर्डिंगमध्ये नक्की पाहायला मिळणार आहे.
आणि सर तुमची व तुमच्या चॅनलची माहिती द्या शेतकऱ्यांना, आमच्या ऑडियन्सना तुम्ही.
कसं आहे सर, जिथे गुणवत्ता आणि क्वालिटी असते तिथे माहिती द्यायची गरज पडत नाही आहे. तरीही सांगतोय मित्रांनो की आजकाल महाराष्ट्रामध्ये मी पाहतोय बाकीच्याही तज्ज्ञांच्या बाबतीत असं सुद्धा होतंय, आपण कुणाची सोबत दुश्मनी वगैरे नाही आहे, पण मागील रेकॉर्डिंग सारख्या सारख्या यूज करतात काही यूट्यूबर्स मित्र. तर तसेच मी विनंती करतोय की आपलं सुद्धा एक ऑफिशियल चॅनल आहे तोडकर हवामान अंदाज नावाने. त्याच प्रकारे आपलं फेसबुकवरती देखील तोडकर हवामान अंदाज नावाने एक पेज आहे, प्रोफाईल आहे, तिथेही फ्रेंडशिपची रिक्वेस्ट पाठवू शकता किंवा फॉलो देखील करू शकता. इंस्टाग्रामवरती सेम अकाउंट आहे अश्वलिंग तोडकर नावाने, ते देखील फॉलोअप करू शकता आणि तुमच्या भागांची माहिती देखील तिथे कमेंटमध्ये पिन करू शकता, जेणेकरून मला तुमच्या भागामध्ये पुढचा अंदाज तुमच्या असलेल्या ऑडियन्सनुसार मला द्यायला सोपं जाईल. आणि विशेष म्हणजे Sachin thakare सुद्धा आहेत, हे आपल्या तोडकर हवामान अंदाज प्रयोगशाळेशी जोडले गेले आहेत, त्यामुळे यांना आमच्याकडनं सक्त इशारा दिला जातो की तुम्हाला मागच्या रेकॉर्डिंग किंवा जुन्या रेकॉर्डिंग शेतकऱ्यांच्या फसवणूक करणाऱ्या रेकॉर्डिंग, त्यामुळे अशा चॅनलला देखील फॉलोअप किंवा सबस्क्राईब करत करत जा. आणि मेन म्हणजे मी प्रमोशन करत नाही, पण तुमच्यासाठी हे सांगतो आहे की जुन्या रेकॉर्डिंग वापरणाऱ्यापासून जरासा लांबच राहा आणि जे रेग्युलर चांगल्या रेकॉर्डिंग घेते, ताज्या रेकॉर्डिंग घेते, अशा शेतकऱ्यांच्या मुलांना फॉलोअप करा.
ओके ओके, धन्यवाद सर.
नक्कीच.